Mai Marathi my बोलीचं महाचॅनल.
माझ्या घरी ग कारव दाढी ते भोय मेनाय, तुम्ही येवसा सासूनाय, कृष्णा खर बोलय. कंबाच्या झाडाखाली पाणी किती खोल, पाणी किती खोल, चुडा माझा लाल, मथुराच्या बाजाराला राधा गेली काय काय, राधा गेली काय. दाढी ते भोय मेना माय माझे रे, तुम्ही येवसा सासूनाय.
गाडी घ्या कोणी,
गाडी घ्या कोणी,
मेना घ्या. हा, तशी का करायची? गाडी घ्या कोणी, मेना घ्या कोणी, आपल्या आपल्या मनाने.
कोणतं म्हणायस तू? हा, गाडी घ्या कोणी, मेना घ्या कोणी, आपल्या आपल्या मनान. गळाच ना गेलता.
हा, असं यावं लागतं इथं. मग ह्याच्यातच का आता येणार हातात?
गाडी घ्या नी गळाच ना झालाय बरोबर.
होय की.
गाडी घ्या कोणी, मेना घ्या कोणी, आपल्या आपल्या मनान. माळंगीच वराड चाल हौद भरा पाण्यान, पाण्यान हौद भरा पाण्यान.
बाई वराड चालले आंबा सोडून पे खाली, पिवळा नेराचे खाली, बारीक तांदूळ वजनाला
सुपारी देते भजनाला,
पंढरीच्या
पांडुरंगा याव तुम्ही लग्नाला, लग्नाला याव तुम्ही लग्नाला. थोर मोठ्याचा नवरा तिच्या अंबारात, राधा क्रवली मेण्यात गाडी घुंगराची वाट डोंगराची हळू चला नवरदेवा नवरी वाशिंगाची ग नवरी वाशिंगाची.
याची
आंबा सोडून पेपरी खाली नेनता माझा बाळ, पिवळा नेरा छत्री खाली.
बांधाला बांध लिंबाला तोरातना फार,
माय बाज फुलाची शेज,
जिन्याच्या खाली मालने कुंकू.
घामान तुझ
तसे का कराय?
मालने कुंकू भिज घामान तुझ मालने कुंकू बीज गामान तुझ. दुसरं हा वाटलं या. हातीच्या अंबारात तानी ग माझी बाईन राधा क्रवली मेन्यात.
आंब्या खाली बंदा खाली मखमली डेरे दिले, रातरच्या चांदण्यान सखे माझे बंधू आले, झाड वाजे धन धन नऊ बंद वाजे खन खन, हरिचंद्राचं लगीन चाल लांब चाल बघू चलाय.
लोकाचे ग आहेर सोल दिसा ठविते पातळाची
वाट पाहते.
आली गोकुळाची दौंडीन मुरारी कुंडी अन बाजार का थपिलाय. सोडा पद जाऊ द्या मला न बाजार सारा गेलाय.
इकडे दे सुप, इकडले लय वेळ झाला.
काय गाणं म्हणले?
मी उठते ग माय.
हाय, मी बी उठते माय, मग मी बसणार.
काय
कोणतं गाणं म्हणले आता?
झालं की डबल
झालं का?
म्हणते ते आता.
पहिल्यान वर माये वळकू येईना गोतात, हिरवे बिलीवर हातात, झाड उमराचं पान केळीच, बोलन केलं बाई झुंबर माळीच, माळीच झुंबर माळीच.
लोकाच्या गायर टीव्ही त्या कुटीवरी, पदर माझ्या पाठीवरी, फुल फुलारणी फुलमाळीनी फुल बागात, सख्याच्या रुमालात फुल शोभा देत.